गेल्या काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामधून अनेक एकरवरील गांजाची शेती पोलीस प्रशासनाकडून उद्ध्वस्त करण्यात आली होती. या घटनेला काही दिवस उलटत नाही तोच पुन्हा एकदा धुळ्यातील साक्री तालुक्यातून पोलिसांनी तब्बल एक कोटी एकोणावीस लाख रुपयांचा गांजा जप्त केलाय. साक्री तालुक्यातील देशिरवाडे परिसरातून गांजाची तस्करी होत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी सापळा रचून मोहन देवचंद साबळे यांच्या शेत परिसरात असलेल्या ट्रॅक्टरची झाडाझडती घेतली. यावेळी ट्रॅक्टर चालक पोपट बागुल याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं हा गांजा मोहन साबळे यांच्या मालकीचा असल्याची कबुली दिली असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
हद्दीमध्ये देश शिरवाडे या शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांजाची साठवण केलेली आहे अशी एक टीप आम्हाला मिळाली होती. त्या अनुषंगाने एल सी बीच्या टीमला आम्ही इथं रवाना केला असता त्याच्यामध्ये एक ट्रॅक्टर उभा होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकूण अठरा प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये एकूण पाचशे बेचाळीस किलो हा गांजा आपण त्याच्यामध्ये पकडलेला आहे. याची मार्केटची किंमत साधारणतः एक कोटी एकोणीस लाख रुपये आहे आणि सहा लाखाचा ट्रॅक्टर आहे. असा एक कोटी पंचवीस लाखांचा माल आपण आज जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपण अटक केलेला आहे, त्याचं नाव आहे पोपट ओंकार बागुल. हा रायकोट स-, तालुका साक्री येथील राहणार आहे आणि हा त्या शेतामध्येच काम करत होता. परंतु याच्यामध्ये मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे मोहन देवचंद साबळे, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री. हा फरार आहे. त्याच्या अटक करून त्याच्यामध्ये आपल्याला पुढील हा माल कुठून आला होता, कुठे चालला होता, कुठे कुठे साठवण करणार होती, याच्यामधले जे काही लिंक्स आहेत त्याचे आपण तपासामध्ये निष्पन्न करून त्याप्रमाणे कारवाई करणार आहोत.
सध्या एकूणच बघितलं तर धुळे जिल्ह्यात गांजाचा साठा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जप्त केला जातोय, त्या संदर्भात काय सांग?
आपल्याकडे तुम्हाला कल्पना असेल की शिरपूर तालुका या भागामध्ये इथे आदिवासी समाजाचं प्राबल्य आहे, जिथे मध्य प्रदेशची बॉर्डर आहे <clears throat> तिथे आपल्याकडे वनशेतीवर गांजांची कल्टिवेशन होत असतं. त्याच अनुषंगाने आपण मागच्या आठवड्यात देखील जवळजवळ पाच एकरवर आपण याच्यामध्ये गांजाचं कल्टिवेशन आपण उद्ध्वस्त केलं आणि हा गांजाचा, अ, का-, कापणीचा, अ, काळ आहे, त्याच्यामुळे हा जास्त केसेस याच्यामध्ये आपल्याला होत आहेत. आणि जसं जसं इलेक्शन येईल त्याप्रमाणे आम्हाला जसं जसं टिप्स मिळत जातील, जशी इन्फॉर्मेशन मिळत जाईल त्याप्रमाणे आपण कारवाई मोठ्या प्रमाणात करत आहोत.
सरजी, आत्तापर्यंत, आजपर्यंत, यापूर्वी अनेक वर्षापासून हा धंदा पिंपळनेर आणि परिसरामध्ये सुरू आहे, परंतु याच्यावर काही प्रमाणात फक्त कारवाई होते, परंतु मुख्य आरोपी जे सापडतात त्यांच्यावर कठोर कारवाई होत नाही. याच्यावर आपलं काय मत?
हे बघा, याच्यामध्ये एन डी पी एस ॲक्टप्रमाणे आपण कारवाई करतो. त्याच्या अनुषंगाने पुढील आपण एकशे दहाची प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन देखील करतो. यामध्ये आपण मुख्य आरोपी जो आहे मोहन साबळे म्हणून आपण त्या एफ I आरमध्ये देखील त्याचं नाव घेतलेलं आहे. आता फक्त याच्यामध्ये आपण कालचा जो आरोपी पकडला पोपट, याचं देखील फक्त नाव घेऊ शकलो असतो, पण याच्यामध्ये आपण जो फरार आरोपी आहे, जो पळालेला जो मूळ मालक आहे, त्याचं देखील आपण याच्यामध्ये नाव घेतलेलं आहे.
सर, मला म्हणायचं हे होतं की सदर आरोपी आणि त्यांचे काही मी नाव सांगत नाही या ठिकाणी, परंतु यांनी अनेक वर्षापासून हे धंदे चालू केलेले आहेत या परिसरामध्ये, पण ते आजपर्यंत निष्पन्न झालेलं नाही.
करू आपण तपासामध्ये निष्पन्न करू.
याच्यावर आपण काय सांगाल?
आता निष्पन्न होईल, आता शंभर टक्के निष्पन्न होईल आणि आपण कारवाई करू.
दरम्यान या कारवाईमधून पोलिसांनी तब्बल एक कोटी एकोणवीस लाख रुपये किमतीचा जवळपास पाचशे बेचाळीस किलो गांजा आणि सहा लाख रुपये किमतीचे ट्रॅक्टर असा एकूण एक कोटी पंचवीस लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. या प्रकरणी पोपट ओंकार बागुल व मोहन देवचंद साबळे या दोघांविरोधात पिंपळनेर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील कारवाई पोलीस करत आहेत. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर गांजा मिळून आल्यानं धुळे जिल्ह्यात नेमकं चाललंय तरी काय? इतक्या मोठ्या प्रमाणावर गांजा जिल्ह्यात येतोय तरी कुठून? या अंमली पदार्थ तस्करीला खतपाणी नेमकं घालतंय तरी कोण? यांसारखे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. तर पोलीस तपासात आणखी काय समोर येणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. साकिब सय्यद, Maza Maharashtra न्यूज, पिंपळनेर. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे धुळे दौऱ्यावर आहेत. यावेळी माजी आमदार अनिल गोटे यांनी खासदार संजय राऊत यांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आमदार गोटे यांनी खासदार राऊत यांची भेट घेतल्यानं या भेटीमागे काही कारण आहे की ही भेट फक्त मैत्रीपूर्ण होती यांसह विविध चर्चांना उधाण आलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
आवडत्या शिक्षकाची बदली करण्यात आली म्हणून धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या भाडणे गावातील एकलव्य रेसिडेन्शियल स्कूलमधील शेकडो विद्यार्थ्यांनी बदली रद्द करण्याची मागणी केली आणि शाळेपासून नाशिककडे आपला पायी मोर्चा वळवला होता. शाळेतील शिक्षक प्रदीप चंद्रा यांची शाळेतील दोन शिक्षकांमधील वाद आणि अन्य प्रशासकीय बाबींमुळे बदली करण्यात आली. मात्र ही बदली रद्द व्हावी म्हणून हे विद्यार्थी रात्री उशिरापर्यंत आपल्या निर्णयावर ठाम होऊन नाशिककडे निघाले होते. यावेळी आदिवासी समाज कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना हाताशी धरून बदली थांबवण्यासाठी करण्यात आलेले हे राजकारण असल्याचा गंभीर आरोप केलाय. तसेच या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी देखील आदिवासी समाज कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
महार जिंदाबाद. आज दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूल, भाडणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणी सायंकाळी चार वाजेनंतर इथला जो प्रिन्सिपल होता दिनेश चंद्रा सर यांच्या बदलीचा आदेश प्राप्त झाल्यामुळे इथले विद्यार्थी संध्याकाळी सहा वाजेनंतर इथं इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीचा वर्ग आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं स्कूल आहे, सीबीएसई बोर्डाशी संलग्नित. तरी हे विद्यार्थी भाडणे या गावापासून रस्त्याने पैदल नाशिक आयुक्तालय जाण्यासाठी निघाले होते. पाच सहा किलोमीटर चालल्यानंतर धुळे पीओ कार्यालयाचे अधिकारी आणि स्थानिक सर्व सामाजिक कार्यकर्ते जेव्हा त्यांना भेटले तर ते विद्यार्थी सांगत होते की आमच्या चंद्रा सरांची बदली झाली आणि आम्हाला चंद्रा सरच पाहिजे म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहेत. तर ही गोष्ट ही गोष्टीची सोक्षमोक्ष करण्यासाठी ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांच्या विनंती करून अधिकाऱ्यांनी आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना जेव्हा इथं आणलं शाळेच्या कॅम्पसमध्ये, तर त्यावेळेस जी ही घटना का घडते की लहान लहान मुलं असं रस्त्यावर का येतात, तर याच्यात इथं आल्यानंतर लक्षात आलं की या शाळेचे कर्मचाऱ्यांचं जे अंदरुनी वाद होते, मध्ये जो राजकारण होतं आणि या राजकारणापायी विद्यार्थ्यांचा वापर करून बदली थांबावी हा षडयंत्र करून जो लहान लहान पोरांचं जे हे सर्व पालक, सर्व आदिवासी पालक रात्र दिवस रात्र करून इथं येतात, दिवसभर कष्ट करतात आणि आमचा पोरगा लहान लहान पोरं जेव्हा रस्त्यावर आले, ही लक्ष ही गोष्ट जेव्हा लक्षात आली, जेव्हा इथं आले जाणून घेण्यासाठी, तर ही सर्व गोष्ट जी आहे ही चंद्रा सरांची बदली थांबवण्यासाठी विद्यार्थी रस्त्यावर आलेली होती. पण इथं आल्यानंतर ज्या गोष्टी लक्षात आल्या याच्यामध्ये खूप मोठं राजकारण आहे आणि या राजकारणा त्या कर्मचाऱ्यांचा मधला जो वाद होता त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना हाताशी पकडून बदली थांबवण्यासाठी हे सर्व करण्यात आलं होतं. आणि या बाबतीत प्रकल्प अधिकाऱ्यांनी शब्द दिला आहे की येणाऱ्या दोन दिवसामध्ये ही घटनेचं सखोल चौकशी करून जे या घटनेत ज्यांनी ही घटना घडवून आणली, लहान लहान पोरांना रस्त्यावर उतरवण्याचं, पोरांचा वापर करण्यात आलं, विद्यार्थ्यांचा वापर करण्यात आलं, तर या घटनेत जे दोषी असतील त्यांच्यावर रीतसर चौकशी करून डिपार्टमेंट अंतर्गत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असं पालकांची सर्वांची मागणी आलेली. आणि त्याच्यात प्रकल्प अधिकाऱ्यांनी शब्द दिलेले की दोन तीन दिवसात आम्ही चौकशी करून त्यांच्यावर रीतसर कार्यवाही करू. जर का ही घटना इथंच न नाही थांबली तर येणाऱ्या दिवसामध्ये संपूर्ण आदिवासी सर्व पालक, सामाजिक संघटना, हे जे एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूल आहे इथं आंदोलन तीव्र करण्यात येईल आणि अधिकाऱ्यांच्या शब्दाला सुद्धा त्यावेळेस दुजोरा दिला जाणार नाही आणि त्यावेळेस कायदा सुव्यवस्था जी बिघडेल याला सर्वस्व जबाबदार डिपार्टमेंट असेल, आदिवासी विकास विभाग असेल. मग एवढंच मी या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय आदिवासी.
दरम्यान पोलीस प्रशासन आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांची समजूत काढत त्यांना रात्री उशिरा पुन्हा शाळेच्या आवारात सोडलं. जवळपास ऐंशी ते शंभर विद्यार्थी प्रदीप चंद्रा यांची बदली रद्द व्हावी म्हणून नाशिककडे पायी निघाले होते. शाळेमध्ये दोन शिक्षकांमधील अंतर्गत कलह आणि प्रशासकीय बाब म्हणून चंद्रा यांची बदली करण्यात आली असल्याचं शाळा प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. तर राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप आदिवासी कार्यकर्त्यांनी केल्यानं विद्यार्थी इतक्या मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर का उतरले हा प्रश्न मात्र उपस्थित झालाय. यामुळे आता या प्रकरणाची चौकशी होणार का आणि चौकशी अंती आणखी काय समोर येणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुक्यातील फत्तेपूर फॉरेस्ट गावातील बनावट दारू बनवण्याचा कारखाना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं उद्ध्वस्त केला असून आरोपींना ताब्यात घेत महिंद्रा पिकअप वाहनासह आठ लाख छप्पन्न हजार नऊशे अडतीस रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ताब्यात घेत आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रभाग क्रमांक सतरा गुरुकृपा नगर चित्तोड रोड या ठिकाणी सभागृह बांधणे या पंचवीस लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते चित्तोड रोड येथील गुरुकृपा नगरमध्ये करण्यात आला. माधव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला गणी डॉलर, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर शराफत अली, निजाम सय्यद, सुरेश अहिरे नगरसेवक शिरपूर, भिलाजी अहिरे, हमीद शहा, आसिफ शहा, शहजाद मंसुरी, कैसर अहमद, फातेमा अन्सारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गुरुकृपा नगर आणि परिसराचा मुख्य प्रश्न राहती घरे नियमानुकूल करण्याच्या बाबतीत रहिवाशांनी समस्या मांडली. यानुसार आमदार फारुख शाह यांनी रहिवाशी घरे नियमानुकूल करण्याचे अभिवचन दिले. यावेळी भिलाजी अहिरे, सुरेश अहिरे, सिद्धार्थ जगदेव यांनी मनोगत व्यक्त केलं. आमदार फारुख शाह यांनी शहरातील सर्व घटकांना सोबत घेत विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला. यात प्रामुख्यानं खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी, फुलेनगर, प्रबुद्ध कॉलनी, नकाने रोड येथे बुद्धविहार, देवपूर धुळे संत रविदास अभ्यासिका, दीडशे वर्ष जुने असलेल्या कॅथोलिक चर्च, गुरुद्वारा यासाठी मोठ्या प्रमाणात निधी राज्य शासनाकडून खेचून आणलाय.
उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
या का- कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र, माझा फक्त एवढाच निर्धार होता की धुळे शहरातील कुठलाही समाज, कुठलाही घटक विकासापासून वंचित राहता कामा नये आणि त्याच धर्तीवर मी प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आणि काम करतो आहे. आपण बघितलं असेल, मागचे जे लोकप्रतिनिधी होते, जे आमदार खासदार होते, त्यांनी फक्त आपला मतांचा वापर क- करून घेतला. त्यांनी आपल्या समाजावर कधी लक्ष दिलं नाही, आपल्या समाजाचे कुठलेही काम त्यांनी केलेलं नाही आणि मी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. आपण बघितलं असेल, आता शहरात अनेक ठिकाणी बुद्धविहार तसेच विपश्यना केंद्र, अभ्यासिका, मंदिरांचे काम, अनेक कामं माझ्या वतीने सुरू आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो की आमचा अ, बस स्टँड व जवळ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या मागे एक दारू दुकान होता, विनोद वाईन शॉप म्हणून, आणि तो व- वाईन शॉप हटवण्यासाठी आमचे समाज बांधव, आमचे चळवळीचे जे नेते आहे, त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांना कुठल्याही आमदारांनी, कुठल्याही पुढारीने त्यांना सहकार्य केलं नाही. परंतु मी निवडून आल्यानंतर मला जेव्हा आमचे लोक आले माझ्याकडे आणि त्यांनी मला विनंती.
दरम्यान सद्यस्थितीत सर्व कामे प्रगतीपथावर आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जितेंद्र पवार, पवन अहिरे, दत्तू शिंपी, कृष्णा अहिरे, राज अहिरे, सोमनाथ पवार, किशोर अहिरे, शंकर शिरसाट, दत्तू सूर्यवंशी, किशोर अहिरे, विनोद अहिरे, महेंद्र रखमे, अनिल अहिरे, राजू पाथरे, संजय सूर्यवंशी, यशोदा अहिरे, छोटाबाई रखमे, सविता अहिरे, लक्ष्मी अहिरे, आशाबाई हिरे, कुसुम अहिरे, शांताबाई शिरसाट, कविता शिंपी, कल्पना शिरसाट यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सुनील लोंढे यांनी तर आभार रवींद्र अहिरे यांनी मानले. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
मोरदड येथील गावगुंडांवर कारवाई करा अशा आशयाचं निवेदन मोरदड येथील ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस प्रशासनाला दिलंय. संबंधितांवर कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांकडून देण्यात आलाय.
आठ आजच्या दिवशी आठच्या दिवशी भांडण झालं होतं आठच्या या. तर माझे पती आले नाही तरी माझ्या पतीचं नाव घेतलं त्यांनी, तर याचं नाव टाकलं बुवा असं, यांनी हान मान दगडे ते मारलं बुवा असं सांगितलं.
पोलीस पाटील पोलीस पाटीलने मिटवलं तर ते माझं.
आणि त्यांचं नाव टाकलंय त्यांनी. आणि यांच्या घरी गेले आणि घरून मध्ये जाऊन काढून मारलं त्यांनी यांना.
आज कशासाठी आले ते तुम्ही?
आम्ही मी मुलगा बघायला आले होते बाहेर, माझी मुली खेळत होते.
हां.
आज मोरदड गावातील सर्व जाती धर्माचे नागरिक, महिला भगिनी या ठिकाणी आलं होतं.
मॅडम पुढे.
याचं कारण असं आहे, गावातला एक गावगुंड गोविंद पाटील म्हणून तो आता उपसरपंच आहे, त्याने गावामध्ये अक्षरशः हायदोस घातलाय. गेल्या एक वर्षापूर्वीची घटना असेल साधारणतः की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीलाही त्या माणसाने विरोध केला होता. जयंती निघू नये गावातनं म्हणून त्याने रस्त्यात खडी डांबर जे काय असेल ते मटेरियल टाकलं होतं. स्वतः पोलीस प्रशासनाचे पी आय साहेबांनी ते मटेरियल त्याला काढायला लावलं, त्याने काढलं नाही. शेवटी प्रशासनाने ते काढलं होतं, तिथून जयंती निघाली होती. आदिवासी बांधवांच्या वीर एकलव्य जयंतीलाही त्यांनी असाच विरोध केला. असं वारंवार त्या एका व्यक्तीच्या मार्फत, त्याच्या सहकाऱ्यांच्या मार्फत गावाच्या तरुणांवर, महिलांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न राहतो. प्रशासनाचे काही लोक तिथं राहतात, अधिकारी लोक आहेत, त्यांना सुद्धा जीवे मारण्याची धमकी देतो. गावातलं राजकारण हे मीच करेल दहा वर्षापासून नाही तर येत्या दहा वर्षामध्ये आमची सत्ता राहील. बीजेपीचे काही ठराविक नेते मंडळी त्याला पाठीशी घालतात. सात दिवसापूर्वी सुद्धा त्याने गावातल्या काही तरुणांवर आणि काही ज्येष्ठांवर, महिलांवर, आजीबाईंवर सुद्धा एक हल्ला केला. त्यांच्या अक्षरशः एक कमरेला लागलेलं आहे, त्यांच्या ज्या काही पातोळी असते ती सुद्धा त्यांची जखमी झाले. त्याच्यामध्ये बऱ्याच लोक जिथं तुम्ही दिसाल तर त्या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या डोक्यांवरच वार आहेत, पण काही काही तीनशे चोवीस किरकोळ गुन्हे दाखल होऊन त्याला सोडण्यात येतं, काही अटकपूर्व जामीन करून घेत आहेत. तर ही गोष्ट थांबायला पाहिजे. आम्ही आज एस पी साहेबांच्या माध्यमातून, काळे साहेबांच्या माध्यमातून त्यांना एक निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की साहेब, या अशा गावगुंडांच्या तुम्ही पूर्णतः एकदा हिस्ट्री काढावी आणि याला हद्दपार करावं. याच्यासोबत जे जे ना त्याचे तरुण आहेत, जे महिलांची छेडखानी करतात त्यांना हद्दपार करावं. प्लस आझाद समाज पार्टीच्या वतीने या सर्व जाती धर्माचे जे काही नागरिक मोरदडचे गावाचे इथं आले होते, मी वैयक्तिक माझे जिल्हाध्यक्ष असतील, आमच्या जिल्हाध्यक्ष महिला भगिनी आहेत, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत. आदिवासी बांधव इथं मोठ्या संख्येने आहेत, दलित बांधव इथं आहेत, पाटील समाजाचे, कोळी समाजाचे सर्व लोक ते एका व्यक्तीच्या विरोधात आहेत. म्हणजे त्या व्यक्तीची दहशत ही कायमस्वरूपीची कमी व्हावी आणि त्या ठिकाणी त्याला हद्दपार करणार करावे म्हणून आम्ही इथं आले होते. पोलीस प्रशासनाने आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही या चार पाच दिवसामध्ये त्याचा पूर्ण रेकॉर्ड काढतो आणि जी योग्य कार्यवाही असेल ते करावे. आम्ही पोलिसांना एकच सांगतो की त्यांनी निपक्षपातीपणे कारवाई करावी, कुणाच्याही राजकीय दबावाला बळी पडू नये. जय हिंद, जय भीम.
मी एम जे पाटील, गाव मोरदड, माझ्या समस्त गावकऱ्यांसोबत अ, पोलीस अधीक्षक कार्यालयात गावातल्या झालेल्या लोकांवर दाद मागण्यासाठी आम्ही आज इथं मोठ्या संख्येने महिला, लहान मुलांसोबत, गावकऱ्यांसोबत आलेलो आहे. आमच्या गावात गावातला उपसरपंच गोविंद शिवाजी पाटील व त्याच्या सोबत असलेले सात आठ गावगुंड यांना कायम सोबत घेऊन गावात दहशत निर्माणचा प्रयत्न करतो. त्याने वारंवार गावात पंधरा दिवसानंतर भावकी, बौद्ध समाजासोबत, कोळी समाजासोबत, आदिवासी समाजासोबत, प्रत्येक समाजासोबत भांडणं, विनाकारण भांडणं करणे व गावात दहशत निर्माण करण्याचं काम करत असतो. त्याच्यावर वारंवार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण त्याचा बंदोबस्त होत नाही. तर त्याचा बंदोबस्त व्हावा, गावात शांतता अबाधित राहावी यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे दाद मागायला आलेलो आहे. मी एक सरकारी अधिकारी राहून मी नोकरी करताना माझा परिवार आई वडिलांसकट गावात राहतो, त्यांनाही तो जीवे मारण्याची धमकी देतो. तुम्हाला पाहून घेऊ, याला पाहून घेऊ, राहिलेली शेती विकून टाकू, पण सगळ्या गावाला पाहून घेऊ, अशा प्रकारची धमकी तो गावात देतो. म्हणून गाव पूर्ण घाबरलेल्या अवस्थेत आहे. तर त्या गावगुंडांपासून गावाला शांतता मिळावी व त्यांचा बंदोबस्त व्हावा या छोट्याशा मागणीसाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे आलेलो आहोत. धन्यवाद. सांगितलं की आम्ही त्वरित सगळं रेकॉर्ड काढून ऍक्शन घेण्याचा प्रयत्न करतो. तर तर त्या आश्वासनाचं आम्ही आठ एक आठ दिवस वाट पाहतोय. नाही जर कारवाई झाली तर आम्ही पुढील आमचं हे जे आंदोलन भेटण्याच्या स्वरूपातलं तर ते थोडं वेगळ्या पद्धतीने करायचा आम्ही प्रयत्न.
मोरदड गावातील माजी सरपंच गोविंद शिवाजी पाटील यांनी त्यांच्या साथीदारांसह गावात दहशतीचं वातावरण निर्माण केलं असून गावातील शांतता भंग केली आहे. त्यांच्या विरोधात अनेक वेळा तक्रारी दाखल होऊनही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नसल्यानं अशा गावगुंडांची हिंमत वाढली आहे. यामुळे संबंधित गावगुंडांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.